हे आपल्या आता सोलकढी झालेले आहे तयार. दीड नारळाची सोलकढी बनवली आहे, जास्त बनवली नाही आहे. हे आपण चिकन सिक्स्टी फाय मॅरिनेट करून ठेवलं आहे. आपली नेक्स्ट ऑर्डर आहे चिकन थाळी. आता या सहा तयार झाल्या, त्यांची शाकाहारी ऑर्डर आहे ती पिकअप झालेली आहे.
रोट्या गरम करा मावशी.
आता हे आपण पिकअप करतोय. ग्राहक आपल्याकडे आत्ता येत आहेत, व्हिजिट करतायत पहिल्यांदा. जवळपासचे म्हणजे हार्डली एक दोन किलोमीटरवरती त्यांची गावं आहेत आणि त्यांना माहिती नाही की इथे नवीन मॅनेजमेंट आलं आहे, जेवण चांगलं आहे ते. सकाळी सकाळी घरामध्ये सुरुवात झाली आहे नाश्त्यापासून. शवांशला बऱ्याच दिवसापासून इडल्या पाहिजे होत्या म्हणून आज इडल्या केलेलं आहे. त्याच्याबरोबर ही चटणी, सांबार केलेलं नाही आहे कारण त्याला वेळ लागतो असं म्हणतात.
नाही बनवायला तयार बनवतो, पण तुम्हाला हवं असलं तर.
आता वेळ नाही माझ्याकडे कारण मला मार्केटला जायचं आहे. आज बरंचसं मार्केट आहे आणि आता शेताला पण जायचं आहे पाणी लावायसाठी. आता इडल्या वगैरे खाऊया आणि आपण जाऊया शेती, पाणी वगैरे लावून मग जाणार मार्केटला. तर मित्रांनो घरातून मी इथे आलोय पाणी पाजायचं आहे. आपलं जे तिकडे टीला दिसते तुम्हाला पाणी पडताला ते पाणी आहे. ही आमचं शेत आहे. ते आता काय झालं आहे की आपण जो पाला जो उसाचा पडतोय तो पेटवला आहे आणि या सरीमध्ये बऱ्याचशा कांड्या आणि पालाचं जे पेटलेला चगाळा वगैरे आहे तो साचलेला आहे. त्यामुळे पाणी तटत तटत येतं. याला पाण्याला थोडीफार वाट करून द्यावी लागते. मी विचार केला होता की इथे पाणी लावायचं सात आठ सरींना, आणखीन मग जायचं मार्केटला, पण तसं मला वाटत नाही पॉसिबल होईल, कारण इथे प्रत्येक सरीला लक्ष देऊन पाणी पाजावं लागणार आहे. कारण पाणी तटाला आलं आहे बरंचसं, ते कांडी वगैरे मध्ये आली की त्याला पालापाचोळा सगळा अडकतो आहे, आणखीन मग पाणी तिथंच थांबते. म्हणजे पाजलेल्या सऱ्या आहेत तिकडचं बांध फुटायला लागले, त्याच्यामुळे इथं आता आपल्याला थांबवणे पाणी पाजावं लागणार आहे. तर मार्केटला किती वाजता जाणार आहे? आज आदमापूरला पण जायचं होतं दर्शनासाठी, पण आता कसा टाईम मॅनेज होतो बघू. बाकी आता ह्या सात आठ सऱ्या राहिल्यात अजून तिथपर्यंत. तो ऊस जो खराब दिसतोय तुम्हाला त्या पेटवलेला, तिथपर्यंत अजून पाणी पाजायचं आहे. बाकीचं सगळं पाणी झालेलं आहे पाजून. तर मित्रांनो मी चाललो आता घरी. आपल्या एक सात सऱ्या झाल्यात, सहा सऱ्यांना पाणी लावलं आहे, ते पाणी जातं शिजतात. त्याच्यामुळे आता मी चाललो आहे घरी. शक्यता आहे की आणि परत यावं लागेल. अजून एक सात सऱ्या पाजायच्या आहेत आणि मार्केटचं कसं कधी बघूया जाऊन आता कसं काय होतं ते. थोडंफार मार्केट आता आणतो, त्याच्यानंतर मग परत इकडे येतो. राहिलेल्या सऱ्यांना पाणी पाजून मग राहिलेलं मार्केट आणायचं, त्याला काय पर्याय नाही आहे. हा ओढा इकडे तुम्ही मागच्या एक व्हिडिओ बऱ्याच व्हिडिओमध्ये ह्या दाखवलं आहे मी इकडची शेती.
तर आता निघूया आपण घरासाठी, त्याच्यानंतर बघू पुढचं काय काय कसं कसं होतं ते. नमस्कार मित्रांनो, मी महेश पाटील स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे Kolhapurcha dhaba. सुरुवात करतो जेवणाला. आता चालू आहे मी मार्केट वगैरे घेऊन आलो आहे, बराचसा उशीर झाला, आता सव्वा तीन वाजलेत. चिकनची ऑर्डर दिलेली आहे. बाकी आज एक बुकिंग येऊ शकतं, म्हणजे मला फोन आला होता. जे आपले आता ऊसतोड वगैरे आहेत त्यांच्यातच एक त्यांचा ग्रुप आहे, येऊ शकतोय, पण त्यांचं फिक्स नाही आहे आज की उद्या. त्यांनी नंबर वगैरे घेऊन गेले होते मगाशी, म्हणजे मी जिथं पाणी पाजायला गेलो होतो सकाळी शेतामध्ये तिथेच ते गाठ पडले होते. तर यायचं झाला प्लॅन तर फोन करतो बोलले, तर मग तसं मी त्यांना सांगा म्हटलं, कारण मटण वगैरे वाढवावं लागेल मला. तर त्यांचा फोन आला तर ठीक, नाही तर आपल्या रेग्युलर आहेत ते. हा जर रविवार आहे, थोडंफार ग्राहक होईलच. <clears throat> बाकी मी कोल्ड्रिंकच्या गाडीची वाट बघतोय, म्हणजे त्यांना फोन केला होता, एक दोन दिवसामध्ये येणार आहेत. त्यांनी दोन दिवस अगोदर सांगितलं होतं, पण ते अद्याप आलेले नाही त्यांची गाडी या रूटला. ह्या आज किंवा उद्या या दोन दिवसामध्ये येणार आहे शक्यता आहे. आल्यानंतर आपल्याला कोल्ड्रिंक पण ठेवायचे आहेत आणि कोल्ड्रिंक ठेवल्यानंतर थोडंसं लवकर येऊन हॉटेल चालू ठेवायचं आहे. सध्या मी एक शॉप शोधतोय, जसं की ते पत्र्याचं वगैरे असतं ते पान शॉप वगैरे जी मुव्हेबल असतं इकडून तिकडे. <clears throat> दोन बघितलेत, मला आणखीन म्हणजे ते व्यवहारामध्ये बसून बराबर मिळालं पाहिजे. ते कशासाठी बघतोय मी, कारण आता उन्हाळ्याचे दिवस झालेत, गरमी खूप वाढली, भयानक गरमी आहे इकडे. आता हे वातावरण बघितलं तर एवढं तप्त वातावरण आणि एवढं जबरदस्त गरम होतं आहे या विचारायचं नाही. माझा प्लॅनिंग असा आहे की एखादा खोका जो पानपट्टी टाईप असं असतं दहा बाय दहाचा वगैरे किंवा असं, तो आपला जो चिकन थाळीचा बोर्ड आहे तिथे, नाहीतर ह्या बाजूला हा जो बोर्ड आहे तिथे तो मला लावायचा आहे. आणि म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवसभर आपण तिथं कोल्ड्रिंक, शीतपेय, सोलकढी म्हणा, ताक म्हणा, असं काही पण सेल करू शकतो. आणि ते मल्टीपर्पज यूज होऊ शकतो, जसं की पावसाळ्यामध्ये चहा, काही नाश्त्याचं गरम गरम पदार्थ ते ठेवू शकतो. थंडीमध्ये तसं काही ठेवू शकतो. उन्हाळ्यामध्ये बरंचसं कोल्ड्रिंक वगैरे ठेवू शकतो. पुढे वाढवायचं म्हटलं तर त्याला सोडा फाउंटेन वगैरे आणू शकतो. असं बरंचसं आहे, पण ते नंतरच्या गोष्टी आहेत. पहिल्यांदा आपल्याला तिथं काहीतरी अरेंजमेंट करावी लागेल. मग त्याचा नवीन बनवून घ्यायचं तर त्याला तीस चाळीस हजार रुपये खर्च आहे आणि तेवढा तर मला करायचा नाही आहे. सेकंड हँड घ्यायचा पंधरा वीस हजारपर्यंत. आणखीन मग आपण त्याच्यासाठी मग आता फ्रीज वगैरे ठेवायचं असेल, म्हणजे आईस्क्रीम वगैरे ठेवायचं असेल तर त्याला डीप फ्रीज पाहिजे. आणि मग ती आता सध्या अठरा हजार रुपये वीस हजार रुपये ॲडव्हान्स भरून आपल्याला चांगले पाचशे लिटरचे वगैरे डेअरी डे किंवा अजून बरेचसे क्रीमबेल वगैरे यासारख्या कंपनीच्या आईस्क्रीम कंपनीचे डीप फ्रीज आपल्याला मिळू शकतात. तर प्लॅनिंग आहे, जसं होईल तसं तुम्हाला अपडेट मिळतीलच. बाकी आता साफसफाईला सुरुवात केली, किचनमधलं सुरू आहे, बाहेरचे पण करायचे आणि त्याच्यानंतर जेवणाला सुरुवात करायची आणि नंतर मग सेटअप वगैरे बघू आपण. हे आपल्या आता सोलकढी झालेली आहे तयार. दीड नारळाची सोलकढी बनवली आहे, जास्त बनवली नाही आहे.
आता हे गाळून स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवायचे आणि फ्रीजरला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. आणि संध्याकाळी आता गरमीचे दिवस वाढले तर त्याच्यामुळे सोलकडीचं प्रमाण आता कस्टमर जास्त कंझ्युम करायला चालू करतात, सोलकडी जास्त प्यायला चालू करतात. आणि त्यात त्या थोडीशी पण त्यांना रूम टेम्परेचर वगैरे चालत नाही. बऱ्याच लोकांना थंडगार सोलकडी पाहिजे, त्याच्यामुळे आता हे आता फ्रीजमध्ये ठेवूया. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सोलकडीचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागतं आम्हाला. हे आता स्टीलचा एक डबा पूर्ण भरलेला, म्हणजे ती तेवढी क्वांटिटी आहे ही. आणि जसं ऊन वाढेल तसं आपण क्वांटिटी वाढवत जाऊया. तर शाकाहारी भाजीमध्ये आपण बटाटा बनवला आहे येलोमध्ये.
आपली डाळ भाजी झालेली आहे शाकाहारीची आणि हा इकडे शाकाहारीचा पांढरा रस्सा उकळी येतोय. शाकाहारी पांढरा रस्सा आपण जास्त बनवत नाही, शाकाहारी ताटं थोडेफार कमी जातात. आणि कसं होतं एक एकदा जसं की आपल्याकडे ग्राहक आहेत जे शाकाहारी रस्सा घेतात अंडाकरी बरोबर, ती जर आले तर ते जवळपास जी आपली मोठ्या साईजची हंडी आहे, चिकन हंडी वगैरे देतो, ती दोन तीन पितात.
इकडं आपण आता चिकन आलेलं आहे, आपलं चिकन बॉईल करायला ठेवलं आहे, झालेलं आहे. एक पाच मिनटामध्ये चिकन आपलं बॉईल होईल. त्याच्यानंतर आपण रस्सा मारायला सुरुवात करणार आहे. मसाला अजून झालेला नाही आहे, मसाला करायला सुरुवात करणार आहे आता. हा आपला नॉनव्हेजच्या रशांचा मसाला तयार झाला आहे. आता चिकन पण शिजलं आहे आपलं, रस्सा मारायला सुरुवात करायची आहे. चिकन शिजलेलं आहे, बंद केलं आहे आता. हे आपण चिकन सिक्स्टी फाय मॅरिनेट करून ठेवलं आहे. हा तांबडा रस्सा तयार झाला आहे. अजून पांढरा रस्सा आणि अळणी रस्सा बाकी आहे, तो बनवायचा आहे.
आणि हा आपला नॉनव्हेजचा पांढरा रस्सा तयार झाला आहे. त्याच्या ऑर्डरीला सुरुवात झाली आहे अंडाकरीपासून. आपल्याला ह्या दोन अंडाकरी आहेत, त्याच्यानंतर आपल्याला अजून एक ऑर्डर आहे, ती पण दोन अंडाकरी सेम ऑर्डर आहे. तर पहिला आपण ही अंडाकरी देऊया आणि त्याच्यानंतर त्या अंडाकरी लावूया आपण. ही नेक्स्ट ऑर्डरची अंडाकरी होती ती पण तयार झाली. यांना कडक रोट्या पाहिजेत. ही आपली पुढची ऑर्डर चिकन थाळ्या सहा आता बनवल्यात आणि यांची शाकाहारी ऑर्डर होती ती पिकअप केली. आता ही चिकन थाळ्या पिकअप करतोय. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर आली आपल्याकडे दोन चिकन फ्राय आणि याच्यानंतर अजून तीन चिकन थाळ्या आहेत.
दोन ताटांचं द्या, एक ताटाचं राहू.
ह्या तीन चिकन थाळ्या त्यांच्या एक चिकन मसाला आणि दोन चिकन फ्रायची ऑर्डर आहे, ते आपण पिकअप करतोय. रोट्या वगैरे झाले त्यांच्या.
अकरा वाजून तेहतीस मिनटं झालेत. आपण लाईट्स ऑफ केलेत बाहेरच्या, आतले आपण लाईट्स ऑफ करणार. किचनचं वाइंडअप झालेलं आहे, क्लिनिंग वगैरे झालेलं आहे. बाहेरचं अजून आहे बाकी, चेअर्स वगैरे अस्ताव्यस्त आहेत, फ्लोरिंग वगैरे झालेली आहे, टेबल क्लीन झालेत, चेअर्स वरती ठेवायचे बाकी आहेत अजून. आज ग्राहक झाले बरेचसे.
पावणे साडेसात पावणे आठ वाजता पहिला टेबल लागला. त्याच्यानंतर कंटिन्यू टेबल चालू होते आत्तापर्यंत, म्हणजे पावणे अकरा साडेदहा वाजता काहीतरी लास्ट ऑर्डर झाली. त्याच्यानंतर आपलं जेवण संपलं. साडेदहा वाजताच मी बाहेरचा डिस्प्लेचा लाईट बंद केला होता, लाईटिंग बंद केली होती. बाहेरचे जे छोटे बल्ब होते ते चालू ठेवले होते फक्त, बाकी ते पण आता बंद केले मी. आतले पण आता हे सर्व क्लोजिंग पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर बंद करणार आहे. किचन क्लीन झालं आहे, बाहेरचं पण क्लिनिंग झालेली आहे. आज रविवार होता, आज रविवार होता रविवारच्या हिशोबानं ग्राहक आज भरपूर झाले. आज ग्रुप होते दोन तीन मोठे, ऊस तोडी करणारे वगैरे ग्रुप नव्हते, तर आपलं सेंटरिंग काम वगैरे करणारं आपले एक रेग्युलर ग्राहक आहेत. मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं यांची ऑर्डर शाकाहारी आहे का मांसाहारी ते समजत नाही मला नेमकं. अंडाकरी घेतात आणि त्याच्याबरोबर शाकाहारी पांढरा रस्सा आणि डाळ वाटी घेतात ते. ते ग्राहक आपले रेग्युलर आहेत, ते प्रत्येक वेळेला येतात. आणि त्यांचाच तो एक ग्रुप होता, त्यांच्या रिलेटिव्हपैकी कोणाच तरी आज बिल्डिंगचा स्लॅब पडला होता घराचा. तो स्लॅब पडल्यानंतर आमच्याकडे, म्हणजे तुमच्याकडे प्रथा माहिती नाही, पण आमच्याकडे ज्या दिवशी घराचा स्लॅब पडतो त्या दिवशी जेवढे कामगार आहेत घरासाठी काम करणारे सेंटरिंगवाले, त्यांना जेवण दिलं जातं धाब्यावरती. तर ते एक दहा बारा जण होते, त्यांना घेऊन आले होते. बाकी दुसरे पण बरेचसे ग्रुप झाले. आज मला वाटतं तीन ते चार टेबल ज्यांनी पहिल्यांदा हॉटेलमध्ये व्हिजिट केली होती, त्यांना जेवण वगैरे आवडलं. ते बोलले आम्ही पहिला कधी आलो नाही, जवळपासच इथं राहत आहेत, पण पहिले जे हॉटेल होतं त्यांची क्वालिटी जशी होती आणि त्यांनी जसं नाव खराब केलं ह्या जागेचं, त्यानंतर आम्हाला इथे येण्यामध्ये रस नाही राहिला बोलतात. कारण आत्ता तुम्ही जी क्वालिटी देताय ती क्वालिटी इथं या भागामध्ये कधीच मिळाली नाही. असं दोन तीन ग्राहक म्हणजे बरेचसे ग्राहक ज्या दिवशी चालू केले त्या दिवसापासून आतापर्यंत बरेच लोकांनी ग्राहकांनी आम्हाला सांगितलंय की आम्हाला वाटतं की हे दुसरं म्हणजे पहिलं जे हॉटेल चालत होते तेच आपलं नाव बदललंय आणि ते चालवत आहेत. मला वाटतं इथं तीन ते चार हॉटेल झालेले आहेत या जागेमध्ये, ज्यांनी प्रयत्न केला हॉटेल व्यवसाय चालवण्याचा, पण ते त्यांना जमलं नाही. चार महिने, दोन महिने, तीन महिने याच्यावरती त्यांनी व्यव व्यवसाय केला नाही. आणि आत्ता मला इथे एक वर्ष होत आहेत कंप्लीट. <clears throat> Business सुरुवातीपासून आत्तापर्यंत तुम्ही जे सुरुवातीपासून माझा व्हिडिओ बघत असाल तर आत्तापर्यंत खूप डेव्हलपमेंट आहे बिझनेसमध्ये, बिझनेस वाढतोय अर्थातच. जसा पाहिजे आपल्याला, जसं मी मुदतट्ट्यामध्ये बिझनेस केला तसा नाही आहे, पण नक्कीच एक दिवस होईल. हा व्यवसाय म्हटल्यानंतर कालच्या पण एका व्हिडिओमध्ये कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं तुम्हाला की आजूबाजूचे आमच्या दोन हॉटेलं बंद पडलेत. याच्या या व्यवसायामध्ये पेशन्स खूप ठेवावे लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या व्यवसायामध्ये स्वतःला झोकून दिलं तरच हा व्यवसाय चालतो. तुम्ही स्वतः करायची तयारी असेल तुमची तरच हा व्यवसाय चालेल, नाहीतर हा व्यवसाय करण्यात काहीच अर्थ नाही. हा का कोणताही व्यवसाय घ्या, तुम्ही जर स्वतःची मेहनत करण्याची तयारी असेल तरच तुम्ही पुढे जाऊ शकताय. आता आम्ही खूप खडतर परिस्थिती इथे या हॉटेलची सांगतोय मी, सुरुवात खूप खराब झाली आमची. खूप कमी ग्राहक, जे जरा पण एक्सपेक्टेशन नव्हतं की एवढं कमी ग्राहक होऊ शकतं, अशा परिस्थितीमध्ये आम्ही आता इथं अजून येतोय बाहेर, म्हणजे आतापर्यंत प्रवास केला आहे आणि इथून पुढे पण करू. तर विषय असा आहे की ग्राहक आपल्याकडे आत्ता येत आहेत, व्हिजिट करतायत पहिल्यांदा. जवळपासचे म्हणजे हार्डली एक दोन किलोमीटरवरती त्यांची गावं आहेत आणि त्यांना माहिती नाही की इथे नवीन मॅनेजमेंट आलं आहे, जेवण चांगलं आहे ते. जशी आता पब्लिसिटी होईल तसं ग्राहक आपोआपच वाढेल. पण आश्चर्य वाटतंय मला, म्हणजे जवळपासच्या गावामध्ये सुद्धा आपल्या हॉटेलबद्दल माहिती नाही. त्यांना इथे हॉटेल आहे, हॉटेल चालू आहे माहिती आहे, पण ते नवीन मॅनेजमेंट आहे का ते पहिलंच आहे हे त्यांना माहिती नाही. तर आता हळूहळू पब्लिसिटी अजून वाढते, जेवणाची क्वालिटी वगैरे समजते, त्या हिशोबानं अजून ग्राहक वाढतीलच. बाकी आता हॉटेल बंद केलं आहे, तर ही आता बाहेरचं वाइंडअप वगैरे करेन, अर्धा तास लागेल आपल्याला अजून, त्याच्यानंतर आम्ही जाणार घरी. तर बोका पण आहे इथं, <clears throat> बोका जाऊन आला आहे आठ दहा दिवस, त्याच्यानंतर तो कुठे गेला नाही. तो आता हॉटेलमध्ये असतो, सकाळी आलो तरी हॉटेलमध्ये असतो, आत्ता पण हॉटेलमध्येच असतो, खायला मिळते त्याला व्यवस्थित. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.